घटना आहे बार्शी तालुक्यातील एक अत्यंत जबाबदार आणि लोकप्रिय अधिकारी अंगद घुगे यांची. सोलापूर जिल्ह्यात कृषी सहाय्यक म्हणून कार्यरत असलेले अंगद घुगे हे केवळ एक अधिकारी नव्हते, तर शेतकऱ्यांचे खरे मार्गदर्शक आणि हितचिंतक होते. त्यांच्या प्रामाणिक कामामुळे आणि मृदू स्वभावामुळे त्यांचा गावात मोठा सन्मान होता. त्यांचा स्वभाव सुसंस्कृत, संयमी आणि मेहनती होता. ते घरामध्येही एक प्रेमळ पती, कुटुंबासाठी झटणारे वडील आणि जबाबदारीने प्रत्येक गोष्ट हाताळणारे गृहस्थ होते. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी अनेक स्वप्न उराशी बाळगली होती. पण नियतीनं असं काही घडलं की, ज्यांच्यासाठी त्यांनी आयुष्य खर्च केलं, त्यांच्याच हातून ते जीवनास मुकले. त्यांचा मुलगा विशाल शिकलेला, तरुण आणि हुशार असला तरी वडिलांनी अपेक्षित केलेल्या मार्गापासून दूर जात होता. अंगद घुगे यांना वाटायचं की जयश्री म्हणजे विशालची आई त्याच्यावर फार लाड करत असल्यामुळे तो हट्टी. फक्त मज्जा मस्ती यामुळे तो जबाबदारीपासून दूर जाऊ लागलाय. गेल्या काही महिन्यांपासून घरातल्या वातावरणात तणाव वाढत होता. वडील आणि मुलामध्ये छोट्या गोष्टींवरून वाद व्हायचे. काही दिवसांपूर्वी विशालने स्वतःसाठी एक अत्यंत महागडा स्मार्टफोन घेतला आणि त्याचबरोबर दीड लाखांची दुचाकी खरेदी केली. ज्यामुळे घरात पुन्हा एकदा वादळ उठलं. विशालच्या खर्चिक आणि बेजबाबदार वागणुकीमुळे अंगद घुगे यांची काळजी वाढली होती. त्यावर त्यांनी घरात स्पष्ट विरोध दर्शवला आणि त्यामुळे तिघांमध्ये वाद अधिकच उफाळून आला. त्यांना वाटायचं की विशाल चुकीच्या मार्गावर चालला आहे आणि त्याच्या आई जयश्री त्याच्या प्रत्येक कृतीला गोंजारते, त्यामुळे त्याला काहीच वाटत नव्हतं. दिवसेंदिवस हे वाद वाढतच गेले आणि घरात वातावरण तणावपूर्ण झालं. घुगे कुटुंब आर्थिकदृष्ट्या मजबूत होतं, सुशिक्षित आणि सुसंस्कृत म्हणून ओळखलं जायचं. जयश्री घुगे या स्वतः ग्रामसेविका होत्या आणि त्या रुई आणि रातंजन या दोन गावांची जबाबदारी सांभाळत होत्या. घरात सर्व सोयी सुविधा असूनही मानसिक शांतता मात्र हरवली होती. पती पत्नीमधील मतभेद, मुलाच्या वागणुकीवरून असलेली सततची भांडणं, हे सगळं ताण घरी वाढवत होतं. कोणीही कल्पना केली नव्हती की या घरगुती तणावाचा शेवट एवढा भयानक असेल. चौदा तारखेला अंगद घुगे घरातून बाहेर गेले आणि परत आलेच नाहीत. काही तासातच त्यांची अनुपस्थिती लक्षात आली आणि घरच्यांनी पोलिसांत बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. चौकशी सुरू झाली. चार दिवसांनी कुर्डुवाडी तालुक्यातल्या लाऊळ गावाजवळ एका शेतात अर्धवट जळालेलं प्रेत सापडलं. चेहरा पूर्णपणे ओळखू येण्यासारखा नव्हता, पण शरीरावरील काही कपडे आणि इतर लक्षणांवरून पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली. तो दुसरं कोणी नसून अंगद घुगेच होते. तपास अधिक खोलात गेल्यावर समोर आलं की त्यांची हत्या अतिशय निर्दयीपणे करण्यात आली होती.
धारदार शस्त्राने वार करून त्यांचा खात्मा करण्यात आला आणि नंतर मृतदेह जाळून ओळख लपवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. या प्रकरणाची चौकशी जसजशी पुढे जात होती, पोलिसांना एक मोठाच प्रश्न सतावत होता: अंगद घुगे यांच्याविरुद्ध इतका क्रूर कट कोण रचू शकतो? इतकी द्वेषभावना असण्यामागे कारण तरी काय असू शकतं? तपास अधिक खोलवर गेला आणि एक धक्कादायक नाव समोर आलं, विशाल घुगे. विशालला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं, तेव्हा त्याने सुरुवातीला दुःखद चेहरा करून वडिलांच्या मृत्यूवर दुःखाचा अभिनय केला. पण पोलिसांनी थोडा कठोर विचारपूस केली आणि त्याचं खोटं उघड पडलं. चौकशीत त्याने कबुली दिली की वडिलांची हत्या त्याने स्वतः आपल्या दोन मित्रांच्या मदतीने केली आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे हा कट आई जयश्रीच्या सांगण्यानुसार रचला गेला होता. या गुन्ह्याच्या मुळाशी जयश्री घुगे होती. पतीशी नेहमीचे वाद आणि मुलाच्या प्रत्येक हट्टाला समर्थन देताना तिनेच हा भयानक निर्णय घेतला होता. विशालचे दोन मित्र विकेश शिंदे आणि अतुल गांधले हेही या कटात सहभागी होते. त्यांना विश्वासात घेऊन अंगद घुगे यांचा काटा काढण्यासाठी तब्बल दहा लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. सकाळी घर शांत, बाहेरून सगळं अगदी सामान्य वाटायचं. पण त्या शांततेमागे आतल्या खोलीत जयश्री, तिचा मुलगा विशाल आणि त्याचे दोघं मित्र हे चौघं मिळून एका अमानुष कटावर चर्चा करत होते. आवाज हळू होता, पण शब्द ठाम होते. विशाल चिडून म्हणाला, बाबा नेहमी टोचून बोलतात, मी कसा जगावं हे मी ठरवणार. जयश्री थेट बोलली, असं वागले तर आयुष्यभर त्रास होणार. एकदाच निर्णय घे. आणि त्या दिवशी निर्णय झाला, अंगद घुगे यांचा अंत करायचा. त्याच संध्याकाळी अंगद थोड्या वेळासाठी घराबाहेर पडले. विशालने आधीच त्यांना फोन करून एका ठिकाणी भेटायला बोलावलं होतं. अंगदला वाटलं, मुलगा सुधारलाय. त्याच्या मनात आशा होती. पण त्यांना काय माहीत, ज्याच्यासाठी आयुष्यभर झगडले, तोच त्यांच्या अखेरचा शत्रू ठरेल. विशाल आणि त्याचे दोघं मित्र स्कॉर्पिओ गाडीत आधीच तयार होते. अंगद घुगे गाडीत बसताच विशालने योजना राबवायला सुरुवात केली. गाडी थेट गावाबाहेरच्या दिशेने वळवली गेली. गाडीत वातावरण पूर्णपणे तणावपूर्ण होतं. अचानक मागच्या सीटवर बसलेल्या अतुलने अंगद घुगे यांना गाडीतून बाहेर ढकललं आणि त्याच क्षणी विशालने त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने जोरात वार केला. पहिला, दुसरा आणि तिसऱ्या घावातच अंगद घुगे यांचा मृत्यू झाला. दरम्यान घरच्यांनी त्यांच्या बेपत्ततेची माहिती पोलिसांना दिली होती. पोलीस शोध घेत होते. चौथ्या दिवशी लाऊळ गावाजवळील एका शेतात अंगद घुगे यांचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला. चेहरा पूर्णतः ओळखू येणार नाही इतका जळालेला होता, पण शरीरावरच्या इतर खुणा आणि कपड्यांवरून त्यांची ओळख पटली. स्थळावरूनच ही हत्या अत्यंत क्रूर पद्धतीने केल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी जबरदस्त तपास सुरू केला. स्कॉर्पिओ गाडीचा माग काढला असता तिच्या स्पीकरजवळ रक्ताचे डाग आढळले, जे नंतर अत्यंत महत्त्वाचे पुरावे ठरले.
तपासादरम्यान आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली. हे कुटुंब याआधीही दोन वेळा अंगद घुगेंचा खून करण्याचा प्रयत्न करीत होतं. पण काही अडचणींमुळे त्यावेळी त्यांची योजना फसली. मात्र तिसऱ्यांदा त्यांनी आपला कट यशस्वी केला आणि त्या कटाचा बळी ठरला स्वतः अंगद. या हत्येसाठी वापरलेली स्कॉर्पिओ गाडी गुन्ह्यानंतर लगेच धुवून स्वच्छ करण्यात आली होती. पण गाडीत सापडलेले रक्ताचे डाग आणि इतर पुरावे पोलिसांनी चौकशीत निर्णायक वळण ठरले. जयश्री घुगे, एक ग्रामसेविका, जी गावाच्या विकासासाठी काम करत होती, तीच स्वतःच्या वैयक्तिक रागातून आपल्या पतीचा जीव घेणारी मुख्य सूत्रधार निघाली. पोलिसांनी तिला अटक केली आणि चौकशीत तिने गुन्ह्याची कबुली दिली. न्यायालयात हजर केल्यानंतर तिला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चौकशीत आणखी आरोपींचे नाव उघड होण्याची शक्यता असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. ही घटना समोर येताच सोलापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. एक सुशिक्षित, प्रतिष्ठित, आर्थिकदृष्ट्या सुदृढ असलेलं कुटुंब मुलाच्या बेजबाबदार वागणुकीमुळे असा अंधारात जाईल, हे कुणालाही स्वप्नातही वाटलं नसतं. हा गुन्हा केवळ एका वडिलांचा मृत्यू नाही, तर तो पित्याच्या भूमिकेच्या विश्वासाचा अंत आहे. एका पत्नीने सहधर्मचारिणी या नात्याला सोडून नफरत आणि स्वार्थाचा चेहरा दाखवला, तर मित्र नावाच्या संबंधात गुन्हेगारीचा विष उतरला. अंगद घुगे आज जिवंत नाहीत, पण त्यांचा मृत्यू ही केवळ कथा नाही, तर ती आपल्या समाजाच्या नातेसंबंधांना आरसा दाखवणारी घटना आहे. या घटनेतून शिकण्यासारखं खूप काही आहे. प्रेम आंधळं नसावं, शिस्तीत माया असावी आणि कोणताही निर्णय घेताना नात्यांचं मोल विसरू नये. प्रत्येक पालक, प्रत्येक तरुण आणि प्रत्येक कुटुंबाला ही घटना थांबून विचार करायला लावते. आपण या घटनेबद्दल काय विचार करता? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून अशाच सत्य घटनांवर आधारित गुन्हेगारी कथा पाहायच्या असतील तर आमच्या गुन्हेगारी कथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओजची माहिती तुम्हाला वेळेवर मिळेल. धन्यवाद.